म्हणजे आमच्याच गाव.
हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आता येथे स्वयंपाकाची तयारी करायला लागले. कांदा कोथिंबीर चिरून घेतली, डाळसुद्धा शिजवून घेतली आणि इकडे आळसुंद शिजवायला टाकले होते आणि भात पण झालेला आहे, कणिक मळून झाले आणि दूध तापवलेलं मी बाहेर म्हणजे खाली ठेवायला लागले. सगळं जे जे आपलं झालेलं आहे भाताचं दुधाचं काम झाले ती भांडी लगेच उतरून घेते, म्हणजे पटापटा मला भाजी आणि आमटी करता येईल. तर बघा आळसुंद म्हणतात आमच्या माहेरी याला चवळीची भाजी असे म्हणतात. आळसुंद म्हटलं की मला उलटी झाल्यासारखं होतंय. म्हणाले ॲक्च्युली मी पण नको आहे. आणि मिस्टर आणि इकडे म्हणजे सासरी आळसुंदच बोलतात. जेव्हा लग्न झालं तेव्हा आळसुंदच सारखं आमच्यात करत होते. काय माहीत सारखं का करत होते. भाज्या पण असायच्या पण कधी कधी तरच करत होते. आणि एकदा काय झालं, माझी आईसुद्धा आली होती म्हणजे मला नेण्यासाठी, तेव्हासुद्धा तीच भाजी केली होती. आणि आईला मी सांगायची फोनवर आज कोणती भाजी केली तर आळसुंद, परत दुसऱ्या दिवशी कोणती भाजी केली तर आळसुंद. आई आमची मला एकदा म्हटली की तुमच्यात सारखं कसलं गं आळसुंद खात्यात म्हणून. आणि मग मी काय उत्तर देऊ शकले नाही. तेव्हा कसं नवीन लग्न झालं होतं, मला काय समजत नव्हतं एवढं. आणि जास्त माझ्या स्वयंपाकघरात वावर तसा कमीच होता, कारण ॲक्च्युली मी D.Ed शिकत होते तेव्हा शेवटचे एक 4-5 महिने माझं राहिलं होतं. 2 वर्षाचा कोर्स असतो बघा तो, त्यातला 1.5 वर्षाचा माझा झाला असताना माझं लग्न झालं शिकत शिकत असतानाच. आणि त्याच्या अगोदर माझं BCom झालेलं आहे आणि BCom नंतर मी D.Edला ॲडमिशन घेतलं. उलटी गंगा वाहते तसंच काहीसं झालं माझ्याबरोबर. D.Ed झालं तर एक एक जण BCom किंवा BA करतात. माझं BCom झाल्यानंतर म्हणजे ग्रॅज्युएशन झाल्यानंतर D.Edला मी ॲडमिशन घेतलं. तो किस्सा सांगेन अनेकदा कधीतरी असं का घेतलं ॲडमिशन म्हणून. तर बघा बोलता बोलता माझ्या अळसुंदीची भाजी म्हणजे चवळीची भाजीसुद्धा झाली. आणि लहान मुलगा कसा ग्रेव्ही कर ग्रेव्ही कर म्हणत होता म्हणून त्याला थोडंसं ग्रेव्ही केली. ॲक्च्युली आमच्यात सुक्कीच भाजी अशी उसळीगत करतोय, पण ह्या वेळेला मात्र मी त्यामध्ये थोडं कसं वाटण असतं माझं नेहमी बनवलेलं तेच मी घातलं आणि सगळं जेवून घेतलं आम्ही तिघे पण. मिस्टर गेलेत ऑलरेडी, जरा काम आहे म्हणून बाहेर, क्लेम आला आहे त्यांचे डॉक्युमेंट घेण्यासाठी ते गेलेले आहेत. आमच्याच गावापासून एक 7-8 किलोमीटर दूर अंतरावर एक गाव आहे, तिथं गेलेले आहेत. आणि असं म्हणत म्हणत आम्ही जेवणसुद्धा घेतलो तिघांनी आणि सगळं कट्टा पण आवरून घेणार चकाचक. म्हणजे दुसऱ्या दिवशी मला जेवण बनवताना कसं फ्रेश वाटेल यासाठी. लागलीच मी कट्टा पुसल्यानंतर बेसिनसुद्धा घेणार आहे धुवून. तर चला मग आळसुंदे म्हणजे चवळी बघा, बोलताना पण माझ्या तोंडात ते आळसुंदच बसलाय शब्द, चवळी असा येईनच झालाय. तर मी जास्त शिजवून ठेवली होती ती थोडी काढून फ्रीजलाच ठेवीन.
आता ही साडी जी आहे ती आम्ही जेव्हा भाड्याने राहत होतो रेंटने बाहेर, तेव्हा म्हणजे आमच्याच गावात तर समोर जागा ज्यांची होती म्हणजे सलून होतं, त्यांची जागा होती, त्यांनी सलून बांधणार होते. तर त्याची जी पायाभरणी होती ती आमच्या हस्ते झाली होती, त्यामुळे त्यांनी वास्तुकार आम्हाला ही साडी घेतलेली होती. आता मी ह्या साडीला टिप्पा मारणार आहे, दोन्हीकडे पिको नाही करणार दोन्ही काठांना. आणि त्याच्यावरचं हे ब्लाऊज आहे ते देखील 1-2 दिवसात शिवून टाकणारच आहे. आणि ह्या साडीला काही मी फॉल वगैरे काही लावत नाही, लागलाच तर लावते, लागतच नाही मला बारीक असल्यामुळे मला काही जास्त लागत नाही, खाली ओढली जाते साडी, त्यामुळे मी काय लावत नाही. तर दोन्ही काठांना मी काय करणार, बारीक अशी टिप मारून घेणार आणि गोंडे का लावायची गरज नाही ह्या साडीला, ऑलरेडी सुंदर साडी आहे. तर ही 2 दिवसात रेडी करणार सगळं ब्लाऊज आणि हे मग तुम्हाला मी दाखवते. काय होते
नाही ग, बंद कर.
का? तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you. आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you so much.